Jamner तालुक्यातील ताज्या बातम्या व ठळक घडामोडींसाठी पाहत रहा JBN Maharashtra.
नमस्कार, मी मिनल चौधरी. पाहूया काही ठळक वृत्त. महाराष्ट्र राज्याचे जलसंपदा मंत्री गिरीश महाजन यांच्या संकल्पनेतून आणि पुढाकारातून जामनेर मतदारसंघातील वयोवृद्ध महिला पुरुषांचे पंढरपूरच्या वारीचे स्वप्न साकार होत आहे. वारी पंढरीची या उपक्रमाअंतर्गत भुसावळ ते पंढरपूर असा मोफत रेल्वे प्रवास आयोजित करण्यात आला असून यासाठी आज जामनेर शहरातील श्रीमंत बाबाजी राघो मंगल कार्यालयात भव्य दिंडीचे आयोजन करण्यात आले. यावेळी सर्व वारकरी एकत्र येत पालखी पूजन, आरती आणि भजनाच्या वातावरणात दिंडीची सुरुवात झाली. ही दिंडी शहरातील मुख्य मार्गाने जात भुसावळ रोडपर्यंत नेण्यात आली. दिंडीत असंख्य वारकरी सहभागी झाले होते. खास बाब म्हणजे दिंडी मार्गावर मुस्लिम बांधवांनी पुष्पवृष्टी करत वारकऱ्यांचे स्वागत केले आणि धार्मिक एकतेचा अनोखा संदेश दिला. दिंडी भुसावळ चौकात पोहोचल्यावर सर्व वारकऱ्यांना खाजगी वाहनांनी भुसावळ रेल्वे स्थानकावर नेण्यात आले. तेथून पंढरपूरकडे त्यांच्या मोफत रेल्वे प्रवासाला सुरुवात झाली. या सोहळ्यात मंत्री गिरीश महाजन सपत्नीक सहभागी झाले होते. त्याचबरोबर त्यांच्यासोबत भारतीय जनता पक्षाचे अनेक पदाधिकारी देखील सहभागी झाले होते.
त्या आषाढी वारीला चला पंढरपुराला, त्या आषाढी वारीला. आई रखुमाई सुंदर, आई रखुमाई सुंदर, विठुरायाच्या जोडीला. आई रखुमाई सुंदर, विठुरायाच्या जोडीला. आई रखुमाई सुंदर, विठुरायाच्या जोडीला.
टाळी वाजवावे गुढी उभारावे, टाळी वाजवावे गुढी उभारावे. हॅलो, टाळी वाजवा, टाळी वाजवा. गुढी उभारावी, टाळी वाजवावी, गुढी उभारावी. हो टाळी वाजवावे गुढी उभारावे, टाळी वाजवावे गुढी उभारावे. हरी नाम गरजता नाही भय चिंता, हरी नाम रंगता वाई बन येता. हरी नाम आपलं सर्वांचं लाडकं नेतृत्व माननीय नामदार गिरीशभाऊ महाजन, सौ शारदाताई महाजन हे आपल्या पालखीचं पांडुरंगाचं पांडुरंगाचं हे करतात. आपण आता आरती करायची आहे. पांडुरंगाची आरती सुरू करा. एक कडवं पांडुरंगाची आरती, एक कडवं करा.
सुवर्णाची कपडे वनमाळा गळा राई रखमाबाई राणी या सकळा बहुमान तो रामा विठोबाचा वडा. जय देव जय जय देव जय देव जय पांडुरंगा हरी पांडुरंगा. रखमाई वल्लभ राईच्या वल्लभ भावे जीवलगा. जय देव जय देव. गोवाळ कुमंडलेती चंद्रभागेमध्ये सोनाऱ्या करती प्रसन्न माते तैया हो मूर्ती केशवाजी नामदेव भावाजी नामदेव भावे ओवाळती. जय देव जय जय देव जय देव जय पांडुरंगा हरी पांडुरंगा. रखमाई वल्लभ राईच्या वल्लभ भावे जीवलगा. जय देव जय देव. आषाढी कार्तिकी भाद्रपदे जातू गणेशी चंद्रभागेमध्ये सोनारे करती प्रसन्न माते तैया हो मूर्ती केशवाजी नामदेव भावाजी नामदेव भावे ओवाळती. जय देव जय देव जय पांडुरंगा हरी पांडुरंगा. रखमाई वल्लभ राईच्या वल्लभ भावे जीवलगा. जय देव जय.
हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे.
ज्ञानदेव तुकाराम महाराज की जय, संत मुक्ताबाई की जय. उपस्थित सर्व आपले पदाधिकारी, माझ्यासोबत बसलेले सर्व वारकरी मंडळी मित्रांनो, आता वारकरी माता भगिनी आणि बंधूंनो, आता आपल्याला थोड्याच वेळात इथून पालखी घेऊन निघायचं आहे. हॅलो हॅलो, आपल्याला पालखी घेऊन उसाव रोडला निघायचं आहे. तिथे सगळ्या गाड्या थांबलेल्या आहेत, सगळ्यांनी शांततेत गाड्यामध्ये बसायचं आहे आणि तिथून आपल्याला उसावला जायचं आहे. उसावला स्टेशनवर सगळ्यांनी सोबत जायचं आहे, कुठे इकडे तिकडे पडायचं नाही, कुठे इकडे तिकडे जायचं नाही, कोणाची साथ हात सोडायचा नाही. आपापल्या गावातले जे सगळे सोबत आहेत त्यांनी सोबतच राहायचं आहे, आपल्या टीम करून. आणि तिथून आता आपली ट्रेन आलेली आहे, ती उभी आहे, अजून जायला आपल्याला वेळ आहे, नऊ वाजता निघणार आहे. त्यामुळे आपण तिथे त्या गाडीमध्ये बसायचं, नंतर गाडीमध्येच न्याहारी करायची, जेवण करायचं आपल्याला, आणि तिथून पुढे आपण पंढरपूरकडे त्या ठिकाणी जाऊ. माझी सगळ्यांना विनंती आहे, ट्रेनमधून कुठेही थांबली तर खाली उतरायचं नाही, कोणाला उतरू द्यायचं नाही, दरवाजा उघडायचाच नाही. सगळी व्यवस्था ट्रेनमध्ये आहेच, पाण्याची व्यवस्था आहे, लॅट्रिन बाथरूमची व्यवस्था, सगळी व्यवस्था आहे, पण कृपा करून कोणीही मध्ये खाली उतरायचं नाही, तुम्ही राहून जाल. दुसरं असं आहे की आपण पंढरपूरला पोहोचू सकाळी, त्यावेळेला सगळ्यांनी सोबत अगदी पालखी दिंडी सहितच जायचं आहे. त्या ठिकाणी आपली राहण्याची व्यवस्था केलेली आहे, नाश्त्याची व्यवस्था केली आहे, जेवणाची व्यवस्था केलेली आहे, ती तुम्हाला सांगण्यात येईल. त्या ठिकाणी आपण सगळ्या व्यवस्था व्यवस्थितपणे केलेल्या आहेत. तिथे जाऊन आपण आपल्या, अ, स्नान करायचं आहे, चंद्रभागेवर आपल्याला जायचं आहे. तिथे स्नान केलं की मग आपण वाटत जाऊन जेवण करू. जेवण केल्यानंतर आपण माऊलीच्या दर्शनासाठी त्या ठिकाणी जाऊ. सगळ्यांनी सोबतच राहायचं आहे. पुन्हा माझी सगळ्यात महत्त्वाची विनंती आहे, आत्ताच टीव्हीवर बातमी चालू होती की पंढरपूरमध्ये चंद्रभागेमध्ये स्नान करत असताना तीन महिला बुडून त्यांचा मृत्यू झाला. पाणी जास्त आहे नदीला, त्यामुळे अगदी किनाऱ्यावरच सगळे लोक राहतील, आम्ही सगळे त्या ठिकाणी राहू, मी स्वतः आहे, साधना आहे, आम्ही सगळेच आहे इथे, आम्ही सगळ्यांनी येतोय मी तुमच्यासोबत. पण त्या ठिकाणी कोणीही पाण्यामध्ये जाणार नाही जास्त खोल पाण्यामध्ये. स्नान आम्ही करू, पाणी वाहत आहे, पाणी जास्त आहे, पण कोणीही मेहरबानी करून कोणी हिंमत दाखवायची नाही, कोणी फार धाडस दाखवायचं नाही की मला पोहता येतं, मला झपता येतं, मी चाललो तिकडे, मी लगेच येतो जाऊन, असं अजिबात करू नका. सगळ्यांची काळजी घ्या, कोणी हिंमत केली त्याला बाहेर ओढा, आज जाऊ देऊ नका. आणि असं करून आपल्याला दिवसभरामध्ये पंढरपूरमध्ये राहायचं आहे, विठुरायाचं माऊलीचं दर्शन करायचं आहे. दर्शनाची चांगली व्यवस्था मी त्या ठिकाणी केलेली आहे. आणि यावेळी आपल्याला माहिती आहे, सालाबादाप्रमाणे मी यावर्षी चार दिवस पंढरपुरामध्येच होतो. सगळ्या गर्दीचं नियोजन मीच केलेलं आहे, त्यामुळे मला सगळी माहिती आहे तिथली. त्यामुळे आपण काळजी करू नका. आपण वाजत गाजत विठुरायाचा गजर करत, विठुनामाचा गजर करत सगळ्यांनी पंढरपूरला जाऊन उद्या रात्री आपल्याला परत यायचं आहे. सकाळी आपली जेवणाची व्यवस्था तिथे आहे, संध्याकाळी सुद्धा जेवणाची व्यवस्था त्या ठिकाणी आपण ज्या ठिकाणी थांबलोय त्या ठिकाणीच आपली करण्यात येईल. किंवा जशा सूचना असतील तसे आपण त्याचं पालन त्या ठिकाणी करायचं आहे. आणि रात्री पुन्हा जेवण आपण गाडीमध्ये बसलो की आपल्याला परत सकाळी परवा सकाळी भुसावळला यायचं. भुसावळ परत आपण सांगितल्या गाड्या आहेत, आपापल्या ठरलेल्या आहेत, त्याप्रमाणे गाड्यात बसायचं आणि इथपर्यंत यायचं. शेवटचा माणूस इथपर्यंत येईल, घरापर्यंत जाईपर्यंत आम्ही जाणार नाही, आम्ही सगळे तुमच्या सोबत राहू, त्याची काळजी करायची नाही, कोणालाही आम्ही एकटं सोडणार नाही. पण शक्यतो सगळे सोबतच राहा, एकमेकांना सोडू नका, एकमेकांचे साथ सोडू नका. आपण सगळ्यांनी सोबत राहावं एवढीच विनंती मी करतो. आपण सगळेजण या ठिकाणी आलेत, या, अ, दिंडीमध्ये पालखीमध्ये सहभागी झालात, त्यामुळे आपले या ठिकाणी आभार व्यक्त करतो. आता एवढंच झालं की आपल्याला न्यायचे होते अडीच हजार लोक आणि झाले, त्यामुळे काही लोक सगळे बस घेऊन बी चालले गेले, आम्ही बस करून गेलो, जवळजवळ हजार एक लोक बस घेऊन चालले गेले. ते सकाळी रात्री पोहोचतील. आपण ट्रेनने जात आहोत आणि आज अर्धाच भाग आपण घेतलेला आहे, अर्धा भाग अजून आपला राहिलेला आहे. पंचवीस तारखेला पुन्हा आपण आपल्या अर्ध्या भागातले जे सगळे आपले, अ, मतदारसंघातील आपले सगळे, अ, वयस्कर सगळी मंडळी आहे, पन्नास वर्षाच्या वरचे, साठ वर्षाच्या वरचे, ही कॅटेगरी आपण केलेली आहे. पण मला बरेच तरुणही दिसतात जाणार आहे तिकडे, त्याच्यामध्ये काळजी घ्यायला तुमची, तुमची काळजी घ्यायला ते त्या ठिकाणी येणार आहे. त्यामुळे फार सामानाचं ओझं घेऊ नका. एका दिवसाचा आपला प्रवास आहे, आपापलं सामान सगळं व्यवस्थित सांभाळा, पिशव्या बॅग व्यवस्थित सांभाळा. आणि पंचवीस तारखेला पुन्हा एवढ्या संख्येमध्ये आपण त्या ठिकाणी आपले इतर भागात जे राहिलेले आहेत त्या सगळ्यांना घेऊन पुन्हा पंढरपूरला जाणार आहोत. मला वाटतं दहा हजार लोकांना दर्शन करवायचं आहे आपल्याला यावेळेला, दहा हजार वारकऱ्यांना. आणि हे आताच नाही तर दरवर्षी मी आपल्याला सांगतो, दहा हजार सगळ्या वारकऱ्यांना मी तुम्हाला दर्शन विठुरायाचं त्या ठिकाणी करून देतो आहे, दरवर्षी करून देतो आहे. आपल्या सर्वांचे आशीर्वाद आम्हाला आहेत, आपल्या सर्वांच्या सद्भावना आमच्या सोबत आहेत, शुभेच्छा त्या ठिकाणी आमच्या सोबत आहेत. आता एवढे वर्ष झाले, पस्तीस वर्ष तुम्ही आम्हाला निवडून देत आहेत, हिलाही देतात सहा वेळा तीस वर्ष, मलाही पस्तीस वर्ष निवडून देत आहेत. त्यामुळे आमची काही जबाबदारी आहे. आणि म्हणून मी ठरवलं की या वर्षापासून सगळ्यांना माऊलीचं दर्शन करायचं. आषाढीच्या वेळेला फक्त गर्दी खूप असते, आषाढीच्या दिवशी गर्दी खूप असते, त्यामुळे आपल्याला त्या ठिकाणी जाता येत नाही, कारण गर्दी तुफान असते. यावेळेला मुंग्यांपेक्षा जास्त लोक होते, मुंग्यांसारखे लोक होते, त्यामुळे तिथे आपल्याला टिकावं लागणार नाही. त्यामुळे आता आपण अतिशय निश्चिंत असं दर्शन घेऊ. त्यावेळेला मंदिरामध्ये जाऊन सुद्धा दर्शन होत नाही, त्यावेळेला आपण मंदिरात जाऊन माऊलीच्या पायावर डोकं ठेवून आपल्याला दर्शन करण्याची संधी मी देणार आहे. त्यामुळे आता आपण सर्वांनी पुढच्या मार्गक्रमणासाठी निघायचं आहे. आम्ही सगळे सोबत आहोत, मी आणि स्थापना सुद्धा तुमच्या सोबत आम्ही त्या ठिकाणी येतो आहोत. सगळ्यांनी आपण मेहनत रात्री वेळेवर आपण सगळे आपण त्या ठिकाणी भेटूया. सर्वांनी सगळी व्यवस्था गाडीमध्ये पाणी लागलं पाणी मागून घ्यायचं, काय असेल सगळं करायचं, काही चिंता करायची नाही. फक्त गोंधळ होता कामा नये, जागा सगळ्यांना मिळणार आहे. सगळी ट्रेन आपण बुक केली आहे पूर्णची पूर्ण, त्यामुळे धावपळ करू नका. कोणी पडलं धडलं, पाय तुटला, काही झाला, हातपाय तोडला तर ते अजिबात होता कामा नये. नाहीतर मग गिरीश महाजन गेला पंढरीला घेऊन म्हणे का बडोदा काढून दिला घरी, असं होता कामा नये. त्यासाठी आपण सगळ्यांनी काळजी घ्यावी. जी आपली बोगी आहे तुम्हाला दिलेली त्या बोगी नंबरवरच जायचं आहे. जो सीट नंबर दिलेला आहे त्या सीट नंबरवरच बसायचं आहे, इकडे तिकडे बसायचं नाही. जागेसाठी भानगडी मारामारी करायच्या नाही, नाहीतर तू कशी बसली आणि मी कसं बसलो आणि असं करू नका. त्यामुळे आपण सगळ्यांना सांभाळून घ्या. फार मोठा प्रवास नाही, एक रात्रभराचा प्रवास आहे. अगदी हरिनामाचा गजर करत करत भजन कीर्तन गात गात आपण त्या ठिकाणी रात्र पूर्ण काढूया. पुन्हा आपल्या सर्वांना मनापासून शुभेच्छा देतो. आमच्या विनंतीला मान देऊन आपण आलात त्याबद्दल आपले खूप खूप आभार. दिलेलं आपल्याला सगळ्यांनी गळ्यामध्ये ठेवायचं आहे. हा, आणि उद्या पांगापांग करू नका, कारण आपली ट्रेन, हा आपली ट्रेन आहे, गाडी आहे, ती वेळेवर पकडायची आहे. नाही तर मग राहून गेले पंढरपूरमध्ये तर तुम्हाला आम्हाला शोधाशोध करायला लागेल तुम्हाला दुसऱ्या दिवशी येऊन. असा अजिबात होता कामा नये. ज्या सूचना दिलेल्या आहेत त्यांचं पालन तंतोतंत करा. गळ्यामध्ये हा बॅच असलाच पाहिजे, त्याशिवाय ट्रेनमध्ये प्रवेश होणार नाही. ठीक आहे. आता आपण पालखीच्या सोबत सगळे बाजूला तिथपर्यंत जाऊ आणि मग तुम्ही गाडीमध्ये बसा. पुंडलिक वरदेव हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ महाराज की जय. जय श्रीराम, जय जय श्रीराम. चला उठा.
मनोज भाऊ मागे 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 घेऊ, मागे घेऊ, थांबा आधीच.
आग्या ना बाबा सारखा थोडा थोडा आग्या. राज्याचे जलसंपदा मंत्री नामदार गिरीश भाऊ महाजन यांच्या माध्यमातून जामनेर मतदारसंघातून एक भली मोठी पंढरपूर वारी या ठिकाणी निघालेली आहे. पंढरपूर वारीचा संपूर्ण खर्च ग्रा राज्याचे मंत्री गिरीश भाऊ महाजन यांच्या माध्यमातून करण्यात येत आहे. तरी या दिंडी सोहळा दिंडीमध्ये पन्नास वर्षाच्या वयोगटातील पुढील व्यक्तींना यामध्ये प्रवेश देण्यात आलेला आहे. आपल्यासोबत एक आजी आहे. आजी, काय सांगशील, आज तू पंढरपूरला जाते, काय सांगशील?
मी इटोवाले सांगीन आनंदात मला ने जाऊ. हा हा
तुझ्या आजपर्यंत तू किती वेळेस पंढरपूरला गेली आहे?
तीन तार गेली.
तीनदा गेली आहे.
हा
आज गिरीश भाऊंच्या माध्यमातून तुम्हाला पंढरपूर नेण्यात येत आहे, काय सांगसान?
मी आनंद तीन गिरीश बावले. हां हां भाऊ नेतोय.
मावशी मावशी काय सांगाल, आज आपले आमदार आणि राज्याचे मंत्री गिरीश भाऊ महाजन यांच्या माध्यमातून आपल्याला पंढरपूरची वारी होणार घडणार आहे, काय सांगाल?
आज भाऊ आपल्याला पंढरपूरची वारी घडवत आहे.
हां
आणि
कसं वाटतंय?
चांगलं वाटतंय
चांगलं वाटत.
आपल्या मुलांनी कधी आपल्याला पंढरपूरची वारी घडवून आणली का?
ते करून
नाही नाही नाही, मुलांना नाही नेलं नाही.
बोल.
आता या बाई पाचव्या नाही, पहिल्यांची आधार गेली.
हो का?
या मोठा मुलगाच झाला भाऊ आमचा.
या भाऊ बी आहे आणि मुलगा बी.
हा.
आज माझ्या जामनेर मतदारसंघातील जवळपास पाच हजार पांडुरंगाचे भक्त वारकरी मी त्यांना म्हणेल, ते आज पांडुरंगाच्या दर्शनासाठी पंढरपुरामध्ये जात आहेत. उद्या स-, संध्याकाळी तर रात्री नऊ वाजता स्पेशल ट्रेन आम्ही या ठिकाणी केलेली आहे. त्यातून सगळे वारकरी निघतील. सकाळी आठ नऊ वाजता ते पोहोचतील. चंद्रभागेमध्ये स्नान करून ते पुन्हा पांडुरंगाचं दर्शन घेतील आणि संध्याकाळी रात्री पुन्हा परतीच्या मार्गाला ठिकाणी येतील. तालुक्यातून जवळपास दहा हजार भाविक हे पंढरपूरला जाणार आहेत. आज एक ट्रेन आहे, काही बस गेलेल्या आहेत. परत पुन्हा पंचवीस तारखेला एक ट्रेनचं नियोजन आणि काही बसचं नियोजन आम्ही या ठिकाणी केलेलं आहे. परंतु सगळ्या तालुक्यातले जे सगळे ज्येष्ठ नागरिक आहेत, वयस्कर आमच्या माता आहेत, आमच्या भगिनी आहेत, आमची पुरुष मंडळी जे ज्येष्ठ आहेत, त्या सर्वांना पांडुरंगाचं दर्शन मला वाटतं पहिल्यांदा होणार आहे. कारण आषाढीच्या वेळेला त्या ठिकाणी जाणं शक्यच नसतं, इतकी तुफान गर्दी त्या ठिकाणी असते. आणि म्हणून आषाढी झाल्यावर व्यवस्थित दर्शन व्हावं म्हणून आम्ही हे नियोजन केलेलं आहे.
हो, यामध्ये ऐंशी सत्तर वर्षाचे असे प्रौढ व्यक्ती आहे की ज्यांची अपेक्षा होती आयुष्यभरापासून की आपलं पंढरीची वारी व्हावी, परंतु ती झाली नाही. आज आपल्या माध्यमातून होते.
यात अनेक लोक असे आहेत, ऐंशी नव्वद टक्के लोक असे आहेत, आमच्या मा-, माता आहेत, भगिनी आहेत, ज्येष्ठ नागरिक आहेत की ते पंढरपूरला आतमध्ये गेलेच नाहीत. त्यांची इच्छा आम्हाला पूर्ण करायची होती आणि म्हणून त्याच्यासाठी खास व्यवस्था आम्ही या ठिकाणी केलेली आहे.
हो, सर्व वारकऱ्यांची आज ही भावना आहे की आज तुम्ही त्यांच्यासाठी श्रावण बाळ आहात.
नाही, ठीक आहे, माझं कर्तव्य आहे, मी ते पार पाडतोय. चला, जय हरी.
Jamner शहरातून येणार आहेत त्या सर्व वारकऱ्यांना सूचना आहे, या यष्ट्या ज्या लागलेल्या आहेत त्या आपल्यासाठी आहेत. सर्वांना विनंती आहे की सर्वांनी एसटी मध्ये बसून जायचं आहे.
मी काय हे बाजूचे बाकी बाकी बाजूला करणार होते. हो साहेब, थोडे थोडे सरका हो, थोडे. ये रे.
बातमी इथेच थांबूया. ताज्या अपडेटसाठी W W W J B N Maharashtra dot com या आमच्या वेबसाईटला लॉग इन करा. तसेच यूट्यूबवरील आमचे व्हिडिओ पाहायला विसरू नका आणि गुगल प्ले स्टोअरवरील J B N news app download करून J B N Maharashtra news channel live पहा. नमस्कार.